मध्ये असे काही ठिकाणं आहेत ते जेवणासाठी नाही तर त्यांच्या इतिहासासाठी पण प्रसिद्ध आहेत. आणि इथं पुण्याचा गंभीर असा विषय आलेला आहे, म्हणजे तो आमरस. सगळे पुणेकर आहे ना आमरसाविषयी गंभीर असतात. नाव बादशाही आहे पण चव ही एकदम मराठी आहे आणि घरगुती आहे. हे असं जेवण जर भेटलं ना तर नक्कीच आजीच्या हातच्या जेवणाची आठवण येते. मजा आली. म्हणजे मी एक्सपेक्टेड नव्हतं केलं की मला कोणीतरी असं ॲक्टर भेटेल आणि लिमये सर इथं बसलेले आहे. काय वाटतंय तुम्हाला? एक्सपेक्ट नव्हतं केलं ना?
नमस्कार. माझं मुळातच अपब्रिंगिंग सदाशिव पेठ पुणे तीसमध्ये झालेलं आहे, त्यामुळे माझं सगळं बालपणच इथे गेलेलं आहे आणि बालपणापासनाच्या या सगळ्या आठवणी आहेत. आज सगळ्यात आम्हाला जशी अजूनही इमोशनल कनेक्ट आहे ते म्हणजे बादशाही बोर्डिंग हाऊस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा चवीचा खेळ या माझ्या मराठी यूट्यूब फूड चॅनलवर. माझं नाव आहे वसंत बरांगे. मित्रांनो, दुपारचे बारा वा बारा एक झालेलं आहे आणि आत्ता जेवणाचा टाईम झाला आहे आणि मी म्हटलं काय करावं, तर सांगायचं झाल्यात ना, पुण्यामध्ये काही असे ठिकाण आहे की जे ते केवळ जेवण नाही तर त्यांच्या इतिहासासाठी पण प्रसिद्ध आहे. ते अशी ठिकाणं आहेत की त्यांच्या ते जेवणाबरोबरच इतिहास पण सर्व करण्याचा प्रयत्न करतात. त्यातलंच एक ठिकाण म्हणजे बादशाही बोर्डिंग हाऊस. एकोणीसशे बत्तीसपासून हे ठिकाण त्यांच्या इथल्या खवय्येगिरांना जबरदस्त चव आणि जेवण सर्व करण्याचा प्रयत्न करतात. पुण्यातील एक जुनी आणि पारंपरिक मनापासून जेवण देणारी हीच जागा. एक वर्षापासून इथं लोक फक्त भूक भागवायला नाही तर प्रेमाने वाढलेल्या चवीसाठी पण येतात. मी म्हटलं बरेच दिवसाची इच्छा होती बादशाही बोर्डिंगबद्दल ऐकून होतो, तर मी म्हटलं चला तर माझा एकच हेतू असतो हेतू आहे की पुण्यातील जुने जुने आउटलेट्स आहे, जुने जुने ठिकाण आहे, हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मी इथे पोहोचलेलो आहे आणि जबरदस्त गर्दी आहे. एक वाजला आहे दुपारचा आणि मला पण भूक लागलेली आहे आणि आता वेळ न लावता चला तर मग बादशाही बोर्डिंग हाऊस यांच्या जेवणाची टेस्ट करूया आणि टेस्ट कशी आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काहीतरी तुम्हाला ऐतिहासिक आणि जुनं ठिकाण बघायला मिळेल. चला तर मग.
मंडळी, पुण्याच्या सांस्कृतिक हृदयात सदाशिव पेठेत हे असं एक ठिकाण आहे जिथे जेवण फक्त अन्न नाही तर एक अनुभव आहे. कधीकाळी एका स्वप्नाळू मनाने आणि पारंपरिक चवांच्या प्रेमाने या ठिकाणी सुरुवात झाली. त्याचा उद्देश होता प्रत्येक येणाऱ्या पाहुण्याला घरचं जेवण आणि आपुलकीचा अनुभव देणं. आजही या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती त्या प्रेमळ परंपरेचा साक्षीदार होतो. आणि आज या खास जागेवर आपल्याला भेटलेले उपेंद्र लिमये सर, एक प्रसिद्ध अभिनेता, पण आज ते इथं आले होते एक सामान्य ग्राहक म्हणून आणि त्यांनी या ठिकाणच्या आत्म्याला सलाम केला. मंडळी, पुण्यात अशी काही ठिकाणं आहेत की जे केवळ जेवणासाठी नाही तर त्यांच्या इतिहासासाठी पण प्रसिद्ध आहे आणि त्यातलंच एक बादशाही बोर्डिंग मेस. कित्येक दशकापासून इथे जेवण तयार होतंय अगदी पारंपरिक पद्धतीनं. आज आपण अनुभवणार आहोत या मेसची चव, त्यांचा वारसा आणि तिथल्या खासियत. फक्त जेवण नाही तर इतिहासही वाढून दिला जातो. हे आहे बादशाही बोर्डिंग हाऊस, पुण्यातील एक जुनी पारंपरिक आणि मनापासून जेवण देणारी जागा. कित्येक वर्षापासून इथे लोक फक्त भूक भागवायला नाही तर प्रेमाने वाढलेल्या चवेसाठी येत आहेत. हे ठिकाण पूर्वी एक वाडा होता आणि आजही त्याचे पारंपरिक वास्तुशिल्प जपले गेले आहे. इथे जेवणासाठी कुपन घ्यावे लागते आणि तुमचे नाव फळ्यावर लिहिले जाते. जेवणासाठी तुमच्या नावाची हाक दिल्यावर तुम्हाला आत प्रवेश मिळतो. या ठिकाणची साधेपणा, पारंपरिकता आणि घरगुती वातावरण हेच याचे वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, बादशाही बोर्डिंगला आलो आणि मागच्या वेळेस आलो होतो पण योगायोग आला नाही इथे यायचा. आणि आत्ता इथं जेवण करून दोन एक काका आणि त्यांचा मुलगा भेटलाय. विशेषतः मुलाने काकाला इथे बादशाही बोर्डिंगला जेवण करण्यासाठी घेऊन आले. तर काका म्हटले खूप भारी टेस्ट आहे आणि चला तर त्यांच्याकडनं ऐकून घेऊ. बादशाही बोर्डिंगला खूप दिवसापासून येतात ते, तर त्यांच्याबद्दल मत ऐकून घेऊ बादशाही बोर्डिंगचं आणि तिथे जेवणाची टेस्ट काय आहे ते विचारूया.
हो बोल. हां,
माझं नाव जीवन पंचेरी आहे.
हां,
मी संगमनेरचा आहे. मी पुण्याला कॉलेजला शिकायला होतो. शिकायला असल्यामुळे ना मी इथं रोज जेवायला यायचो बादशाहीला, बादशाहीमध्ये. तर मी आज कामानिमित्त मी माझ्या मुलाला घेऊन पुण्यामध्ये आलो. तर त्याला सांगितलं मी तीस वर्ष तीस पस्तीस वर्षापूर्वी मी इथं जेवायला यायचो, तू इथं जेवण टेस्ट कर म्हणे, खूप सुंदर आहे. तर आज जेवण कर, जेवण कर म्हणे, खूप सुंदर आहे.
काळ वेगळा शंभर. तो काळ वेगळा होता, पण काळ तर पण आहे तसंच आहे.
ते आहे तसंच आहे अजून.
हो, जुनं पुणे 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 तिथे पुणे नाही.
म्हणजे मी तीस वर्षापूर्वी जे आलो होतो ना, सेम तेच आहे अजून, काहीच फरक नाही, काही चेंजेस नाही याच्यामध्ये.
हो हो, चेंजेस नाही, म्हणजे जुनं एकदम.
पूर्वी फक्त ते पाटी यायची, पाटीवर जर लिहायचं तर तुमचा नंबर आला, तुमचा नंबर आला.
हो हो हो, हे विचारत होतो काकांना, ते आता नाही काय?
हां, ती पाटी यायची, पाटी पेन्सिल राहायचं त्यावेळेस.
आता नाही ना तसं.
<laughs> आता नाही आता.
Thank you.
Okay.
इथे आजोबा एक भेटलेले, ते पण जेवण करून आले. आता त्यांना विचारूया आपण बादशाही बोर्डिंगबद्दल, आणि खूप दिवसाचे येतात म्हटलं ते. तर आजोबा काय म्हणता जेवणाबद्दल?
बादशाहीच्या जेवणाबद्दल काय बोलायचं, मी खूप वर्षांपासून इथे येतो आहे.
हां
आज I am now seventy eight, पण जवळजवळ पन्नास एक वर्षाचा माझा अनुभव आहे इथे.
हां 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 हां
आणि इथली स्पेशालिटी म्हणजे जी फोडणीचं गोड आंबट वरण असतं, that is very special.
हो हो, अच्छा.
हां, आणि ताटात वाहणारी जी पातळ भाजी असते ती खाण्याची मजा औरच असते.
हम्म. बापरे, किती सा
हां हां, आणि वरण आणि ताक तर अनलिमिटेड असतं. ताक पिऊन खूप मजा वाटते.
हो हो, तुम्हाला काय बेस्ट फेवरेट काय आवडतं इथलं?
हां, मनात शांती होऊन जाते, पोटभर जेवण होतं.
<laughs>
<laughs> मजा आली.
मजा आली. Thank you, enjoy करा.
Yes, thank you, thank you.
आणि काय
भोपळ्याचं भरीत,
मित्रांनो, हे भोपळ्याचं भरीत आहे, मीठ आलेलं आहे, छान असं कांदा लिंबू आलेला आहे आणि तांब्या भरलेला आहे पाण्याने मस्तपैकी.
कांदा लिंबू,
काय तांब्या पहिल्यांदा बघतोय, कारण का जुनं ते सोनं म्हणतात ना, ते खरंच आहे. आणि इथे ताक आहे मस्त. मित्रांनो, इथे आमटी आली आणि इथे गरमागरम चपाती आली. असं वाटतं का एवढं जर जेवण भेटलं ना, याच्यापेक्षा सुख काय पाहिजे आपल्याला. ही कुठली भाजी आता?
ही वाटाणा,
वाटाण्याची भाजी. हा हा, क्या बात आहे. इथे वाटाण्याची, इथे मेथीची मेथीची भाजी आली.
मेथी मेथी मेथी.
अशी साधी आणि सुंदर थाळी आहे. आणि राईस तर आपण नंतर घेऊया, राईस पण येणार आहे. आणि इथं पुण्याचा गंभीर असा विषय आलेला आहे, म्हणजे तो आमरस. सगळे पुणेकर आहे ना आमरसाविषयी गंभीर असतात. जेवणावर असं छान असा ताव मारतोय मी, जबरदस्त जेवण आहे. बरेच लोक आहेत, एवढी गर्दी आहेत ना आज, जबरदस्त. असं नाही, इथे बरेच ॲक्टर्स लोक येतात. तर आता जेवणावर ताव मारूया. छान असा पापड आहे ते.
मी पहिले पुण्याचा विषय खोल, नाही, पुण्यातले लोक आमरसाविषयी खूप गंभीर असतात. हा हा, क्या बात. हे बटाटा वटाणा आहे, ते ट्राय करतो मी आता. छान आहे घरगुती जेवण, असं टेबल छान असा तांब्या आणि हे असं सुंदर असं जेवण. अजून तुम्हाला काय पाहिजे? असं जर जेवण भेटलं ना, सोने पे सुहागा होईल. इथे ताक आहे. हा हा, क्या बात आहे, ताक सुंदर आहे, मस्त लागतं. उ- एवढं ऊन बाहेर आहे, एवढा उन्हात जर तुम्हाला असं ताक आणि असं जेवण जेव्हा जेवायला भेटलं ना, मग तर काही खरं नाही. एखादी झाड बघायचं, झाडाखाली जाऊन झोपायचं. ठरलंय. आणि आजही त्यांनी त्यांचं जेवणाची क्वालिटी आहे तशीच ठेवली. थोडाफार काळानुसार चेंज होतो, पण ब तसंच बादशाही बोर्डिंग, हाच वाडा, तसे दरवाजे आणि त्याच प्रकारच्या म्हणी आहे, फोटो लावलेले आहेत आणि दूर दुरून लोक, ॲक्ट्रेस लोक इथे जेवायला येतात. आज योगायोगाला लिमये सर भेटले आणि असं सुंदर जेवण भेटलं जेवायला. आमटीची टेस्ट घेतो मी, अतिशय सुंदर आहे. नाव जरी बादशाही असलं ना, तर चव ही मराठीच आहे, एकदम अशी घरगुती. हे जेवण नाही आहे तर हे आपल्या घरच्या आजीच्या स्वयंपाकाची आठवण येते या जेवणामुळे. असं जेवण खरंच भेटलं ना तर मन तृप्त होते. त्यामुळे जेवणाची सुंदर क्वालिटी असल्यामुळे बरेच ॲक्टर लोक इथे येऊन जातात. खूप जबरदस्त आहे, एकदम टेस्टी लागतं आणि ऊन पण एक तर बाहेर एवढं आहे ना, त्यामुळे ताक हे जबरदस्त लागतं.
मन तृप्त झालं.
A few moments later.
Limaye sir इथं बसलेले आहे. काय वाटतंय तुम्हाला? एक्सपेक्ट नव्हतं केलं ना? तर असंच होतं, जुन्या ठिकाणी आलं ना, पुण्यातले कोणी कोणी ॲक्टर्स लोक इथे भेटणार म्हणजे भेटणार, असे हे ठिकाण आहे. मला शब्द नाही आहे, कारण का एक्सपेक्ट नव्हतं केलं की व्हिडिओमध्ये सर मला दिसणार. आणि तिथले काका आहेत, काका म्हटलं अरे बघ कोण आतमध्ये आलंय. आणि खरंच जुनं ते सोनं म्हणतात ना. आणि आता मला शब्द सुद्धा नाही राहिले, काय बोलावं काय नाही. लिमये सरांना विचारूया आता हे का येतात आणि त्यांना इथले कुठले पदार्थ आवडते ते. लावा लावा बोला.
नमस्कार. माझं मुळातच अपब्रिंगिंग सदाशिव पेठ पुणे तीसमध्ये झालेलं आहे. त्यामुळे माझं सगळं बालपणच इथे गेलेलं आहे आणि बालपणापासनाच्या या सगळ्या आठवणी आहेत. आणि तेव्हापासूनच एक उत्तम बोर्डिंग हाऊस ज्या जे आज तागायत आम्हाला ज्याच्याशी अजूनही इमोशनल कनेक्ट आहे ते म्हणजे बादशाही बोर्डिंग हाऊस. वामनराव स्वतः इथे पाटी आणि पेन्सिल घेऊन असायचे. लिमये किंवा तुम्ही गेल्यावर रेष नाव फोडायचे, मग तुमचे कोण, आणि असं ते एक टिपिकल सदाशिव पेठेच्या संस्कृतीबद्दल जे काही बोललं जातं तर ते सगळं अजूनही इथे उत्तम जतन करून ठेवलेलं आहे.
आवाज आवाज.
आज खूप वर्षानंतर इथे येण्याचा योग आला. बायको, मुलगा, सासू सासरे सगळेच त्यांना म्हणलं सा तुम्हाला सदाशिव पेठेतल्या एका खास ठिकाणी नेतो. जवळपास मला वाटतं शंभर वर्ष पूर्ण होत आलेले आहेत या खानावळीला. आणि एक तीच चव, तेच वातावरण आणि तीच मजा याच्यासाठी सहकुटुंब सहपरिवार आम्ही सगळे आलेलो आहोत बादशाही बोर्डिंग हाऊसमध्ये, टिळक रोड, पुणे. धमाल.
मंडळी, थोड्या वेळासाठी भेट झाली पण आठवण आयुष्यभरासाठी राहिली. उपेंद्र लिमये सरांसारखे कलाकार जेव्हा सामान्य ग्राहक म्हणून साधेपणाने येतात तेव्हा कळतं की मोठेपण अभिनयातून नाही, मनातून झळकतं. त्यांच्या बोलण्यातील प्रामाणिकपणा आणि जेवणाबद्दल आदर. या ठिकाणी फक्त चव नव्हती तर संस्कृती होती आणि त्यात सरांचा स्पर्श अजून खास होता. मित्रांनो, सुंदर अशी चविष्ट थाळी संपली. जुना काळ, जुनी पद्धती आणि सुंदर असं स्ट्रक्चर जबरदस्त, अप्रतिम झालं. आणि खूप वेळचं बसलो आहे, एकदम असं सुस्ती आल्यासारखी झाली. एवढं चांगलं जेवण जव जेवण करायला भेटलं. तर सांगायचं झालं, सदाशिव पेठचं नाव भारी, बादशाही थाळी झाली घरगुती सारी.
इथे आलं की लक्झरीची आठवण राहत नाही, कारण इथे जेवणात असतो तो आपलेपणा आणि चव असते ती जुन्या पुण्याची. सांगायचं झाल्यास ना, आजचा दिवस म्हणजे खूप माझ्यासाठी जबरदस्त होता. आजचं विशेष हायलाईट म्हणजे काय, तर मला भेटलेले आपले लाडके कलाकार उपेंद्र लिमये सर. आणि अजून तुम्हाला काय पाहिजे, सुंदर अशी थाळी भेटली जेवायला आणि लिमये सरांची भेट झाली. असे ॲक्टर्स कधीच भेटत नाही. त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आपल्याला ते वेळ देऊ शकत नाही आणि आपली भेट पण होऊ शकत नाही. पण असेच काही पुण्यातले जुने आउटलेट आहे की तिथे हे मराठी कलाकार नेहमी दर सॅटर्डे संडेला ये येत असतात. आणि योगायोग असा झाला की मला आज उपेंद्र लिमये सर भेटले आणि खूप भारी वाटलं. स्मरणात राहील या गोष्टी. तर मित्रांनो, तुम्ही जर सदाशिव पेठेत आणि टिळक रोडला आले तर नक्की बादशाही बोर्डिंगला थाळी जेवण केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन चवीच्या शोधामध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. चला तर धन्यवाद, बाय बाय.